हिवाळा हा तसा आरोग्यासाठी खूप फायदेशीर सीझन मानला जातो, कारण या दिवसामध्ये अनेक पौष्टिक गोष्टीचं सेवन केलं जातं, ज्यामुळे आरोग्य चांगलं राहतं. मात्र या दिवसामध्ये इम्युनिटी कमजोर होते. अशातच वेगवेगळ्या आजारांचा आणि इन्फेक्शनचा धोका देखील असतो. याहून एक महत्त्वाची बाब म्हणजे हिवाळ्यात अनेकांना हार्ट अटॅकचा धोका देखील असतो. हिवाळ्यात जसजसं तापमान कमी होतं तसतसं शरीराचं तापमान कंट्रोल करण्यासाठी हृदयाला जास्त मेहनत घ्यावी लागते. हिवाळ्यात बॉडी टेम्परेचर कमी झाल्यानं आपलं सिम्पॅथिक नर्वस सिस्टम ॲक्टिव्ह होतं आणि कॅटाकोलामाइनचा स्राव वाढू लागतो. याने रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, ज्यामुळे हार्ट रेट, ब्लड प्रेशर, कोलेस्ट्रॉलचं प्रमाण आणि रक्ताच्या गाठी तयार होण्याची प्रक्रिया वाढू शकते. या सर्व गोष्टीमुळे हार्ट अटॅकचा धोका जास्त प्रमाणात वाढतो. त्याचप्रमाणे हेल्थ एक्सपर्ट असं सांगतात, हिवाळ्यामध्ये हृदयात अनेक बदल होतात. हार्मोन्सची लेवल वाढते, घाम कमी होतो आणि सॉल्ट लॉस देखील होतो. रक्त घट्ट होतं, त्यामुळे ब्लड प्रेशर वाढतं. खास करून थंडी असल्यावर ब्लड प्रेशर वाढणं आणि हृदयाच्या धमन्या आकुंचन पावल्यानं हार्ट अटॅकचा धोका वाढतो. अशातच एक्सपर्टने हिवाळ्यात हृदय फिट ठेवण्यासाठी काही टिप्स सांगितल्यात, त्या मी तुमच्यासोबत शेअर करते. त्याचप्रमाणे हिवाळ्यामध्ये heart attack येण्याची लक्षणं काय काय असतात ती देखील जाणून घेऊयात. छातीमध्ये दबाव, त्याचप्रमाणे वेदना सतत होणं हे हार्ट अटॅकचं लक्षण असू शकतं. सतत शरीरात वेदना किंवा अस्वस्थता, हात, पाठ, मान, जबडा किंवा पोटात वेदना होणं, श्वास घेण्यासाठी त्रास होणं, जास्त घाम येणं, त्याचप्रमाणे कधीकधी विनाकारण मळमळ किंवा उलटी जाणवणं, अचानक खूप थकवा किंवा कमजोरी येणं, चक्कर येऊन पडणं, बेशुद्ध होणं, ही सर्व heart attack येण्याची लक्षणं आहेत. पण हार्ट अटॅकपासून बचाव करण्यासाठी काय टिप्स आहेत त्या जाणून घेऊयात. स्ट्रेस घेऊ नका. हृदयासंबंधित आजाराचं मुख्य कारण स्ट्रेस असतो. ॲक्यूट स्ट्रेसमुळे थेट heart attack येऊ शकतो आणि क्रोनिक स्ट्रेसनं हृदयाच्या धमन्यांच्या आतील थर बदलला जाऊ शकतो, ज्यानं सूज येऊ शकते. त्यामुळे रक्ताच्या गाठी तयार होऊ शकतात आणि सोबतच heart attack देखील येऊ शकतो. आता यासाठी काय करायचं, तर तुम्ही आवडीचं काम करा. फॉर एक्झाम्पल, तुम्ही पेंटिंग करू शकता, रीडिंग, म्युझिक ऐकू शकता. यामुळे तुमचा तणाव कमी होईल. त्यासोबतच तुम्ही योगा आणि मेडिटेशन देखील करू शकता, ज्यामुळे तुम्हाला स्ट्रेस कमी होण्यासाठी मदत होईल. सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे झोप. तुम्ही पुरेशी झोप घेणं फार गरजेचं आहे. सोबतच काम करत असताना मध्ये मध्ये ब्रेक घ्या. भरपूर झोप घेणं याचा अर्थ आठ तास झोप नाही, सात ते आठ तास झोप शरीरासाठी गरजेची असते. पण जर त्यापेक्षा जास्त काळ झोपलात तर तुमच्या शरीरावरती उलट परिणाम होऊ शकतो. न चुकता दररोज व्यायाम करा. कमीत कमी तीस मिनिटं एक्सरसाइज करायलाच हवं. हिवाळ्यात घराबाहेर एक्सरसाइज करणं टाळा, कारण बाहेर थंडी जास्त असते. अशातच तुम्ही योग्य प्रकारे एक्सरसाइज करू शकणार नाही. त्यामुळे तुम्ही सायकलिंग, ट्रेडमिल, योगासारखे इंडोर एक्सरसाइज करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही मीठ आणि साखर याचा आहारामध्ये समावेश कमी करा. सूर्यफुलाचं तेल किंवा मोहरीच्या तेलाचा वापर जास्त करा.
त्याचप्रमाणे तुमच्या रोजच्या आहारामध्ये सलाड आणि फळांचा आहारात भरभरून समावेश करा. हे सर्व heart attack येऊ नये म्हणून काय काय करता येऊ शकतं याबद्दल सांगितलं. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, Lokmat Sakhiच्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका आणि Lokmat Sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.